तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का? त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं? यासाठी एखादी एस आय टी आपण नेमायला पाहिजे. कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एक एका एस आय टीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही. तुम्ही राजकीय इच्छाशक्ती म्हणताय तेव्हा तुमचीच उसळून वर आली होती, आता कुठे दबली? माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होतं, काय होतं जरा आठवा. आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर आठ दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल. आता तुम्ही सत्तेवर आहात, तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का? तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो. आपल्याकडे प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे, म्हटलं ना आपण महामेरू आहात राजकीय इच्छाशक्तीचे. मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं? यासाठी एखादी एस आय टी आपण नेमायला पाहिजे. की devendra fadnavis यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती की धनगर समाजाला, मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आठ दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती ती इच्छाशक्ती कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एक एका एस आय टीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही. दोन समाजामध्ये तेढ लावून तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय, कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता. मग राजकीय इच्छाशक्ती की संविधान हे अगदी ठरवा, आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा, महाविकास आघाडी सरकारची माफी मागा, कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली, ती तुमच्याकडे नाही. राजकीय इच्छाशक्ती तुम्ही शेपूट घातलेला आहे, तुमचं सरकार गांडू आहे. मी कालही म्हणालो, आजही सांगतोय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे. जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, सगळे माजी मुख्यमंत्री आहेत, हा अहंकार बाजूला ठेवा. प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगेंची भेट घेतली पाहिजे, संपूर्ण कॅबिनेटसह.
आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे. इथे तुमच्या पक्षामध्ये तीन गट आहेत सरकारमध्ये. मिंध्यांचा विषय वेगळा आहे, मिंधे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस फडणवीस अडचण आणण्यासाठी. devendra fadnavis यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत, बरं का. आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार, हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत, त्यांची काही प्रतिक्रियाच नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून? आणि संविधानामध्ये चौकट, या संविधानाची चौकट बदलणार कशी? आणि या सगळ्यामध्ये manoj jarange patil यांचे प्राण पणास लागले आणि हजारो जे त्यांचे समर्थक आहेत, मराठा समाजाचे आंदोलक आहेत, ते रस्त्यावर पावसामध्ये भिजत बसलेले आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, महायुती.
आपल्या खांद्यावरचा ढेकूण झटकण्याचा हा प्रकार आहे. हे फक्त ढेकूण आपल्या खांद्यावरचे झटकू शकतात. राजकीय इच्छाशक्ती आमच्याकडे नव्हती हे devendra fadnavis यांची भूमिका होती. गेल्या पाच वर्षापासून साधारण आता ते सत्तेवर आहेत, आधीची अडीच वर्ष त्याच्या आधी. मग आता आणा ना राजकीय इच्छाशक्ती. संवि न्यायालयानं दिलेलं आरक्षण नाकारलं असं म्हणतात, याचं कारण संविधान आहे. कळलं? हे जर या या मूर्ख मंत्र्यांना कळत नसेल, महामूर्खांना, म्हणूनच संविधानाची चौकटीचं भाषा जी करतायत devendra fadnavis, ती त्यासाठीच करतायत. तुम्ही घाईघाईनं ते तेव्हा दिलं, तुम्ही संविधानातील कलमांचा अभ्यास केला नाही. तुम्हाला संविधानामध्ये काही बदल करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदींच्या दरबारात जावं लागेल. devendra fadnavis यांनी जावं आणि करून घ्यावं. संविधानाची चौकट पाळून तुम्हाला जे काय करायचं आहे ते करून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी स्पष्टपणे सांगतो. आता उठसूट तुम्ही माननीय उद्धव ठाकरे आणि अमुक तमुक करत बसाल तर तो तुमचा डरपोकपणा आहे. तुम्ही सांगा तुम्ही काय करता. सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या संविधानिक. मोठे मोठे वकील जे होते ते तुमचेच होते, तुम्हीच नेमलेले वकील आम्ही दिले होते, तुमच्याच भूमिका आम्ही मांडल्या, तरी ते संविधानाच्या चौकटीत नाही असं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल तर आपल्याला संविधानामध्ये त्या पद्धतीचे बदल करून नवा प्रस्ताव आपल्याला मांडावा लागेल घाईघाईनं, तातडीनं. आणि त्यासाठी devendra fadnavis यांना अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे जावं लागेल.